कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
लोटे औद्योगिक वसाहतीमध्ये येऊ घातलेल्या कोकणातील सर्वात मोठ्या कोकोकोला कंपनीच्या प्रकल्पातील नोकर भरतीबाबत तीव्र नाराजी व्यक्त करीत स्थानिकांनी आज मुका आक्रोश मोर्चा काढला. यावेळी ग्रामस्थांनी कंपनीला निर्वाणीचा इशारा देत आगामी काळात जर भूमिपुत्रांना न्याय मिळाला नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देखील दिलेला आहे.
सदर पत्रव्यवहार करताना कंपनीने वेगवेगळ्या प्रकारची आम्हाला आश्वासनं दिलेली होती की तुमच्याकडची असणारी जी क्वालिफाईड मुलं आहेत, मग त्याच्यामध्ये MSc असतील, BSc असतील, डिप्लोमा होल्डर असतील, ITI holder असतील किंवा इतर जी असणारी फूड technology मधली काही मुलं आहेत, आमच्याकडे जवळजवळ 200 जणांचं रिझ्यूम आम्ही कंपनीकडे सबमिट केलेले होते. फक्त कंपनीने आम्हाला आश्वासनं दिलं होतं की फक्त आम्ही भूमिपुत्रांना तुम्हाला घेणार, अशा प्रकारचं आश्वासन वेळोवेळी झालेल्या मीटिंगमध्ये दिलं गेलं होतं. पण त्यानंतर ती आश्वासनाची पूर्तता होत नाही आहे. यासाठी माननीय उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब यांच्याकडे त्यांच्या दालनामध्ये ग्रामपंचायत आणि त्यांच्या समवेत मीटिंग झाली होती. त्या मीटिंगमध्ये आम्ही हा आमच्या इथल्या भूमिपुत्रांचा जो रोजगाराचा विषय तो त्यांच्याकडे मांडलेला होता. पण त्यांनी त्यावेळेला आम्हाला आश्वासन दिलं होतं की प्रथम प्राधान्य जे मिळेल ते प्रकल्पग्रस्तांना मिळेल. त्याच्यानंतर तोच विषय आम्ही सुनीलजी तटकरे साहेब, खासदार साहेब यांच्याकडे हा विषय मांडलेला होता की आमच्या इथे कोकोकोलासारखी मोठी कंपनी या ठिकाणी उभी राहते, जी 88 एकरचा जो मोठा प्लॉट त्यांनी घेतलेला आहे आणि जवळजवळ या ठिकाणी एकूण 7 लाईन चालणार आहेत. त्याच्यामध्ये प्रत्येक लाईनसाठी 65 डायरेक्ट एम्प्लॉयमेंट आहेत आणि इनडायरेक्ट एम्प्लॉयमेंट हजारोच्या वरती आहेत. असा मोठा प्रकल्प या ठिकाणी उभा राहतोय, तर आमच्या स्थानिकांना त्या ठिकाणी प्राधान्य मिळावं अशा प्रकारची जी भूमिका जी आहे ती आम्ही इतर राजकीय नेत्यांकडे सुद्धा मांडलेली होती. पण त्यांच्याकडे मांडून सुद्धा आम्हाला फक्त आश्वासनं मिळाली. जर का अशी स्थिती राहणार असेल तर कंपनीच्या विरोधात आम्हाला तीव्र आंदोलन ही छेडावं लागेल. पण कंपनीनं जर का वाटाघाटी करून जर का हा प्रश्न मिटवला तर आम्ही पहिल्यापासून कंपनीचं स्वागत केलेलं आहे आणि आजही कंपनी आम्हाला हवी आहे. पण इथल्या जे भूमिहीन आहेत त्यांना मात्र रोजगार हवा आहे आणि तो कंपनीने उपलब्ध करून द्यावा यासाठी म्हणून हा निषेध मोर्चा आहे.
आमच्या नोकर भरती संदर्भात आणि छोटे मोठे लघु व्यवसाय जे आहेत त्या संदर्भात आम्ही आज अजगणी ग्रामपंचायतीने भूमिपुत्रांसाठी आज मोर्चा काढला आहे आणि हा मोर्चा कोकोकोला कंपनीच्या विरोधात आक्रोश मोर्चा म्हणून व्यक्त करत आहोत.
काय नेमक्या मागण्या आहेत आणि काय भूमिका असणार आहे?
आमच्या मागण्या म्हणजे नोकर भरती, म्हणजे एक तो मोठा विषयच राहील की आमच्या युवकांना इथे नोकरी मिळत नाही आहे. आमच्या जर एवढ्या जागा जमिनी जाऊन किंवा आम्ही आज रस्ते पाण्यासारखा जर प्रश्न असेल तर आम्ही एवढं सगळं करून सुद्धा आम्हाला आज नोकर भरती म्हणून मिळत नाही.
त्यासाठी आमचा मूकमोर्चा काढलेला आहे.
उद्योगमंत्री आपल्या जिल्ह्यातलेच आहेत, उदय सामंत, यांच्याकडे तुम्ही काय संपर्क केला होता का? त्यांच्याकडून काय प्रतिसाद मिळाला?
होय, आम्ही उद्योगमंत्र्यांसोबत खूप वेळा संपर्क झालेला आहे. आम्ही जाऊन स्वतः बसलेलो आहोत तिथे. त्यांनी सांगितली पहिलं प्राधान्य कोको कोला भरती संदर्भात आम्ही स्थानिकांना देणार आहोत. तर त्यांनी अजूनही आम्हाला काही व्यवस्थित उत्तर मिळाले नाही त्यांच्याकडून, म्हणून आम्ही हा मूकमोर्चा काढलेला आहे.
ते इथले MIDC संदर्भातले भूमी जे काही प्रलंबित प्रश्न त्या संदर्भात आजचा जो प्रश्न जो आहे तो इथल्या स्थानिक युवका युवतींसाठी नोकऱ्यांचा प्रश्न आहे. ह्या संदर्भात कंपनीचा आम्ही ज्यावेळेला 2015ला स्वागत केला त्यावेळेला कंपनीने आश्वासनं दिलेली होती की येणाऱ्या कोकोकोला कंपनीमध्ये स्थानिकांना प्रथम प्राधान्य असेल. स्थानिक म्हणण्यापेक्षा आता राजकीय पुढारी स्थानिकांची व्याख्या बदलत आहेत. भूमिपुत्रांना इथल्या आम्ही प्रथम प्राधान्य देऊ. मात्र आज रोजी तसं घडत नाही. आम्ही वारंवार त्यांच्याशी मिटिंगा घेतलेल्या, चर्चा केलेल्या. आम्ही सतत त्यांच्याशी जेव्हा मिटिंगा घेतो आमच्यावर खोटे नाटे आरोप करून आमच्यावरती गुन्हा नोंदवला जातो. आज पण तीच परिस्थिती आहे. जेव्हा स्थानिक लेवलला ग्रामपंचायत किंवा कोण जेव्हा असे आंदोलन करतं तेव्हा पोलिसांचा वापर करून, राजकीय पुढाऱ्यांचा वापर करून तिथे कुठेतरी प्रेशर आणला जातो. ह्यापुढे आम्ही पंचक्रोशी किंवा आमचा गाव एकही पाऊल मागे हटणार नाही. तर काही झाला तर आम्ही ह्या युवकांसाठी नोकरीधंदा मिळवण्यासाठी तीव्र संघर्ष करू. हा आम्ही एकमुखाने आमच्या गावचा आणि पंचक्रोशीचा निर्णय झालेला आहे.
लोटे औद्योगिक विकास टप्पा 2 मध्ये आपण आहोत. या ठिकाणी लोटे MIDC मध्ये आपण पाहिलं तर भरमसाठ केमिकल्स कंपन्या आहेत आणि त्यानंतर हा पार्ट 2 मध्ये आपण जर पाहिलं तर अनेक कंपन्या येत आहेत. त्यातीलच एक मोठी कंपनी, इंटरनॅशनल कंपनी आपण पाहिली, कोकोकोला बेवरेज ही कंपनी या ठिकाणी आलेली आहे. तिचं काम या ठिकाणी सुरू आहे आणि असं असतानाच या ठिकाणी स्थानिक कुठेतरी आक्रमक झालेले आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी जी कंपनी ज्या गावामध्ये आहे त्या गावातले हे सगळे ग्रामस्थ, अजगणी हे गाव आहे आणि या गावातले सगळे ग्रामस्थ आज एकवटले आहेत आणि त्यांनी मूक मोर्चा काढला आहे. त्यांच्या इकडे पाहिले तर काळे झेंडे दाखवले जात आहेत, त्यांनी मूक मोर्चा काढला आहे आणि त्याच्यामध्ये फ्लॅग झळकत आहेत की कुठे ना कुठे आम्हाला स्थानिकांना न्याय मिळावा, आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी या MIDC डेव्हलपिंगसाठी घेतल्या गेल्या आहेत आणि याच्याकरता हा भरमसाठ प्रमाणातला मोठा मोर्चा आज आपण या ठिकाणी बघतोय. घरातले अगदी सगळे सदस्य या मोर्चामध्ये सामील झालेले आपल्याला दिसत आहेत. न्याय हक्कासाठी हे सगळे ग्रामस्थ आज रस्त्यावर उतरलेले दिसत आहेत आणि पूर्णतः कंपनीच्या चारही बाजूला हा भरमसाठ मोर्चा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. यामध्ये प्रामुख्याने महिला वर्ग देखील आपल्याला यात सामील झालेला दिसतोय. नोकरी द्या, नोकरी द्या, नाहीतर भीक द्या, अशा प्रकारच्या अनेक या ठिकाणी फ्लॅक्स आपल्याला या महिला वर्गाच्या हातामध्ये पाहायला मिळत आहेत. सगळे या ठिकाणी ग्रामस्थ एकवटलेत आणि हा मूक मोर्चा अतिशय शांत पद्धतीने आपल्याला जर दिसत असेल तरी यामागचे मात्र उद्देश, यामागचा हेतू हा फार मोठा आहे आणि हा गांभीर्याने घेण्यासारखा आहे. कारण आज जर पाहिलं तर महाराष्ट्र हा प्रगतीच्या दिशेने वाटचाल करतो आहे. MIDC येत आहेत आणि मोठमोठ्या कंपन्या येतात, पण या कंपन्यामध्ये खऱ्या अर्थानं त्या स्थानिकांना तिथे नोकऱ्या मिळत नाही, अशा प्रकारचा हा या ठिकाणी मोर्चा आपल्याला पाहायला मिळतोय. पुनश्च एकदा MIDC खेडमधून आपण लोटे MIDC मध्ये हा पूर्णतः मोठा मोर्चा, हा गावकऱ्यांचा आक्रोश मोर्चा या निमित्ताने पाहतोय. Maze Kokan, Khed, Ratnagiri.